धुळ्यातील विनोद वाईन शॉप वर आंबेडकरी अनुयायांचा हल्लाबोल, लाठ्याकाठ्यांनी फोडले वाईन शॉपचे फलक. धुळे शहरात बस स्थानक परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यामागील विनोद वाईन शॉप हटवण्याच्या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन सुरू होते. मात्र वाईन शॉप मालक याच्यावर कोणाचा आशीर्वाद होता आणि ते कोणाच्या आशीर्वादाने वाईन शॉप सुरू होते, असा संतप्त सवाल आंबेडकरी अनुयायांच्या मनात होता. आज आझाद समाज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांच्या नेतृत्वाखाली विनोद वाईन शॉपवर हल्लाबोल आंदोलन करण्यात आले. आंबेडकरी अनुवाद करून करण्यात आलेल्या आंदोलन यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडेकोट बंदोबस्त लावण्यात आला होता. मात्र यावेळी आंबेडकरी अनुयायांनी लाठ्याकाठ्यांच्या सहाय्याने दुकानाची नावं असलेली पाटी फोडली असून यानंतर संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. धुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात असलेले विनोद वाईन शॉप हटवण्याची मागणी आझाद समाज पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आनंद लोंढे यांनी पोलीस प्रशासनाकडे केली होती. या वाईन शॉपमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे पावित्र्य धोक्यात येत असून याबाबत तात्काळ कारवाई करण्याची मागणी आनंद लोंढे यांनी केली होती. अठरा जानेवारीपर्यंत या दुकानाचे स्थलांतर न झाल्यास ते फोडण्याचा इशारा आनंद लोंढे यांनी दिला होता. मात्र अठरा जानेवारीपर्यंत या दुकानाचे स्थलांतर न झाल्याने आज आनंद लोंढे यांच्यासह आंबेडकरी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत दुकानाच्या परिसरात आंदोलन केले. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या भागात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी कार्यकर्त्यांनी काट्यांच्या साहाय्याने दुकानाची नेमप्लेट फोडली आणि त्यानंतर कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विनोद वाईन शॉप बंद, विनोद वाईन शॉप बंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विनोद वाईन शॉप बंद, विनोद वाईन शॉप बंद. डॉक्टर या मनुवादी सरकारचा, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरांचा हल्ला बोल, जय भीम, जय भीम, बोल दलित हल्ला बोल, विजय असो बाबासाहेब आंबेडकरांचा. तरी तरुणांचा मानाचा जय भीम यांनी या आव्हानाला प्रतिसाद देत या जातीयवादी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अनधिकृत म्हणणाऱ्या विनोद वाईन शॉपच्या मालकाच्या त्या दुकानाला फोडलेलं आहे. आज फक्त दुकानाचं बोर्ड फोडलं गेलेलं आहे. जर हे दुकान उघडं दिसलं तर दुकान आतून बाहेरून सगळीकडे फोडलं जाईल. आंबेडकरी समुदायाच्या सगळ्या तरुणांना विविध पक्षाच्या संघटनेच्या आजपर्यंत जे निवेदनं दिली होती, प्रशासनाने त्या बाबतीमध्ये अत्यंत सैल भूमिका घेतली होती, त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. या पाच दिवसाच्या आत जर याचं तात्काळ बंद करा म्हणून पत्र काढलं नाही तर येत्या सव्वीस जानेवारीला पालकमंत्र्याला झेंडावंदन करू दिलं जाणार नाही.
तू झेंडा हलवू नको रे, कोण आहे? ए यार, तो झेंडा थांबव रे.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट, सामूहिक आत्मदहनही केलं जाईल. बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा, बाबासाहेबांच्या पुतळ्यापेक्षा, बाबासाहेबांच्या चळवळीपेक्षा एक विनोद वाईन शॉप जे मद्य विक्रीचं दुकान आहे ते मोठं झालंय का? आमचा हा सवाल आहे प्रशासनाला. म्हणून तात्काळ या उद्रेकाचा प्रशासनाने वेळीच दखल घ्यावी. आणि हे जे काही आज झालेलं आहे याला फक्त आणि फक्त श्री नरेश गलानी आणि प्रशासनच जबाबदार आहे. जय भीम.
Loknayak news.